Hi guys, welcome to my daily vlog. आता मी माझ्या वहिनीच्या वेलकमची तयारी करते, तर चला जाऊन तुम्हाला दाखवते. समू. तर गाईज, ही माझी भाची आहे, तिच्या बाजूला माझी चुलत आत्या आहे आणि इकडे देखील माझी चुलत भाची आहे. या देखील तयारी करतायत फुलांची. आता आम्ही सगळी फुलं घेऊन जाणार आहोत आणि माझ्या भावाची आणि बहिणीची सगळी येण्याची तयारी करत आहोत. तर बघा, इकडे आम्ही सगळी स्वागतासाठी पूर्ण फुलं अशी टाकलेली आहेत आणि ते आता याच्यावरून येणार. तर इकडे मी डेकोरेशनसाठी दादा बोलवलेला आहे, तो बलून फुगवतोय आणि डेकोरेशन करतोय. इकडे भरपूर सारी डेकोरेशन त्यांनी केलेली आहे वेलकमची, खूप सारी. वरती बघा, खूप मस्त डेकोरेट केलेलं आहे आणि welcome लव वगैरे सगळं लावलेलं आहे. हा बघा, किती सुंदर वेलकमचा त्यांनी डेकोरेट केलेला आहे. इकडे माझी बहीण आहे चुलत आणि भाची आहे आणि वहिनी देखील आहे, ती रांगोळी काढतायत आणि welcome लिहितायत. तर हे बघा, या गल्लीमध्ये पूर्ण आम्ही फुलं टाकलेली आहेत सुंदर अशी. ही पिंक वाली देखील माझी भाची आहे. ही माझी सख्खी भाची आहे समीक्षा, ती हात काढत आहे. तर आता हा बघा, सुंदर असं डेकोरेशन त्या दादाने बनवलं आहे. तर आम्हाला खूप आवडलंय. हा त्याचा फ्रेंड आहे, त्याच्यासोबत हेल्पसाठी आलेला आहे. आणि आता माझी जी सोनाली वहिनी आहे तिला पण खूप आवडेल असं मला वाटतंय. आणि आता समीक्षाने हात काढायला सुरुवात केलेली आहे आणि वहिनी देखील रांगोळी काढत आहे. तर गाईज, आता माझी वहिनी आणि भाऊ आलेला आहे आणि माझी आई त्यांचं welcome करते. तर इकडे आरती सगळी होत आहे त्यांची. त्यांच्या मागे सगळी माझी गावकरी मंडळी, माझे नातेवाईक सगळे उभे आहेत. हे बघा, तर आता त्यांचं घरामध्ये स्वागत होत आहे आणि मागेच त्यांच्या माझे पप्पा पण आहेत. आणि सुंदर अशी माझी वहिनीचं आता welcome झालेलं आहे.
तर आता माझ्या भावाचा आणि वहिनीचा गृहप्रवेश होत आहे. आणि आमच्या कोकणात एक प्रथा आहे की जेव्हा नवीन नवरी घरामध्ये प्रवेश करते तेव्हा तिच्यासाठी दार धरलं जातं. नणंद जी असते ती तिचं दार धरते आणि मग तिथे वचन दिला जातो की तुम्हाला जी मुलगी होईल ती माझ्या घरात द्यायची. तर माझी बहीण जी आहे ती दार धरते आणि मग तिने नाव घ्यायचं असतं आणि आतमध्ये यायचं असतो. तर आता माझी वहिनी माझ्या बहिणीच्या मांडीवर बसणार आहे आणि मग भाऊ बोलणार आहे की आपण मुलगी द्यायची का. तर ही अशी सुंदरशी प्रथा आहे. आता ती प्रथा संपन्न होत आहे. तर गाईज, आता होणार आहे तेलवण प्रक्रिया सुरू. आमच्या कोकणामध्ये ही एक प्रथा आहे की सासू सुनेसाठी मटक्यामध्ये काहीतरी वस्तू ठेवते आणि मग ती सुनेने शोधून काढायची असते. तर मटक्याचे थर लावलेले आहेत आतमध्ये. आता सगळ्या बायका मिळून माझ्या बहिणीला घेऊन जाणार आहेत देवघरामध्ये आणि मग ती ठेवलेली वस्तू तिने मटक्यामधून शोधायची असते.
तर आतमध्ये थर लावलेले आहेत. बघूया तिच्या सासूबाईंनी काय तिच्या लाडक्या सुनेसाठी ठेवलेलं आहे. तर आता माझ्या वहिनी बघणार आहेत, बघूया आतमध्ये काय आहे ते. खूप सुंदर अशी प्रथा आहे कोकणातली. जेव्हा नवरी मुलगी पहिल्यांदा घरामध्ये प्रवेश करते तेव्हा अशी ही प्रथा सगळीकडेच कोकणात होते. तर सुरू होते आता, बघूया काय मिळतोय ते तिला ह्या थरामध्ये. तर सगळ्यात पहिलं वरती दिवा ठेवलेला आहे आणि तो दिवा काढायचा आणि एक एक मटका शोधून त्यामध्ये एक वस्तू जी असते ती शोधून काढायची असते. तर बघूया तिला मिळते का. तर पहिला मटका बघितलेला आहे, तिला काहीच मिळालं नाहीये. आता सेकंड वाल्या मटक्यामध्ये बघते तर त्यामध्ये देखील काहीच नाहीये. बघूया थर्ड मध्ये काय मिळतोय का. तर I think third मध्ये देखील काहीच नाही मिळालेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटचा मटका आहे, त्यामध्ये ती बघते काय मिळतोय का. तर मिळालेलं आहे तिला. या बघा, चांदीच्या जोडव्या आहेत ज्या तिच्यासाठी तिच्या सासूबाईने म्हणजेच माझ्या आईने ठेवलेल्या तिला मिळालेल्या आहे. अजून काय आहे का शोधते तर काहीच नाहीये. तर नाही, अजून काहीतरी मिळालेलं आहे तिला, जोडव्याच आहेत. तर आता सगळ्यांना तिने विचारायचं असतं की माझे हात ओले झालेत, आता मी कुठे पुसू. पहिलं नवऱ्याला विचारते म्हणजेच माझ्या भावाला, तर तो बोलतो जा विचार माझ्या आईला. तर ती एका एकाला विचारते, नंदेला, सासूला, चुलत सासूला, आत्यांना. तर आता ती पहिल्यांदा माझ्या ताईला विचारते, माझे हात ओले झाले मी कुठे पुसू. तर ती बोलते जा विचार तुझ्या सासूला तुझ्या. नंतर मग ती चुलत सासूला विचारते काय करू मी. तर ती पण बोलते पुस माझ्या हात पदराला. नंतर मग आत्याला विचारते हात कुठे पुसू. मग आत्या बघूया काय बोलते ती. आत्या बोलते पुस माझ्या पदराला. आणि त्यानंतर फायनली ती तिच्या सासूला विचारणार हात कुठे पुसू. तर बघूया काय सांगते ती माझी आई आता. तर खूप सुंदर अशी प्रथा आहे इकडे ही आमच्या गावाकडे, तुम्हाला आवडलीच असेल. तर आता आईला विचारते कुठे हात पुसू, तर आई पण आता तेच सांगते की पुस माझ्या पदराला. बघूया आता पुढचं welcome कसं होतं, ती पुढची प्रक्रिया काय आहे ती. तर आपण जाऊया बाहेर.
तर अशा प्रकारे माझ्या भावाचं आणि वहिनीचं welcome झालेलं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.